चित्रकलेतलं एक असं गुपित जे अगदी साध्या सपाट चित्रातही अक्षरशः जीव ओतू शकतं, त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. आणि ते गुपित आहे texture. चला तर मग या शक्तिशाली कौशल्याला उलगडूया. कधी असं होतं का की खूप मेहनत घेतली, तासन तास घालवले, पण चित्र काही केल्या जिवंत वाटत नाही? एकदम सपाट, लाईफलेस. त्यातली जी खोली, जो जिवंतपणा हवा असतो, तो कुठेतरी हरवल्यासारखा वाटतो. असं खूप जणांबरोबर होतं. पण काळजीचं काही कारण नाही. या समस्येचं उत्तर फक्त एका शब्दात आहे. हो, फक्त एका शब्दात. आणि आज आपण तोच महत्वाचा घटक शोधणार आहोत, जो चित्रांना खरंखुरं जिवंत करतो. तर सुरू करूया आपल्या पहिल्या भागापासून, texture ची भाषा. ही खरंच एक नवी कलात्मक भाषा शिकण्यासारखं आहे. चला तर मग आपल्या चित्रांना सपाटपणातून बाहेर काढून एक नवी, एकदम डायनॅमिक ओळख देऊया. बरं, मग हे texture म्हणजे नेमकं आहे तरी काय? अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं ना, तर एखाद्या वस्तूचा पृष्ठभाग म्हणजे तिची स्किन हाताला कशी लागेल हे डोळ्यांना दाखवण्याची जादू. म्हणजे ती वस्तू खरबरीत आहे, गुळगुळीत आहे की मऊशार आहे, हे फक्त बघूनच कळलं पाहिजे. याचमुळे तर वस्तूला तिची खरी ओळख मिळते, नाही का? असं इमॅजिन करा की प्रत्येक texture ची ना स्वतःची एक भाषा असते, एक वोकॅबलरी. आणि या भाषेतले शब्द म्हणजे काय, तर आपल्या पेन्सिलचे किंवा ब्रशचे स्ट्रोक्स, आपल्या रेषा. प्रत्येक रेष, प्रत्येक स्ट्रोक हा एक शब्द आहे जो त्या पृष्ठभागाची कहाणी सांगतो. उदाहरणार्थ इथे बघा, लाकडाचा तो खरबरीतपणा दाखवायचा असेल तर लांब आणि सरळ रेषा कामाला येतात. याउलट कापडाचा तो मऊ मुलायम स्पर्श दाखवण्यासाठी आपल्याला वक्र आणि हलक्या रेषा वापराव्या लागतात. आणि फळभाज्या, त्यांच्यासाठी तर लहान लहान मार्क्स आणि अगदी नाजूक शेडिंग, त्यानेच तर त्यांचा तो ताजेपणा टिकून राहतो. ठीक आहे, म्हणजे रेषा आणि स्ट्रोक्स महत्वाचे आहेत हे तर कळलं. पण या रेषा आणि स्ट्रोक्सना अर्थ कसा द्यायचा, यांना जिवंत कसं करायचं, याचं उत्तर दडलंय प्रकाशात. चला तर मग आपल्या दुसऱ्या भागात प्रकाशाचं निरीक्षण कसं करायचं हे एका कलाकाराच्या नजरेतून पाहूया. सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय आहे माहितीये? texture ला जर खरंच जिवंत करायचं असेल तर प्रकाशाचं निरीक्षण, ऑब्झर्वेशन हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. कारण पृष्ठभागावर कुठे उजेड पडतोय, कुठे सावली आहे, हेच हायलाइट्स अँड शॅडोज तर त्या texture ला खरीखुरी खोली देतात. आणि प्रत्येक पृष्ठभाग प्रकाशाला सारखा प्रतिसाद देत नाही. समजा एखादी चमकदार वस्तू आहे, ती काय करते? ती प्रकाशाला आरशासारखं परत फेकते. त्यामुळे आपल्याला एकदम तेजस्वी, शार्प हायलाइट्स दिसतात. आता याच्या अगदी उलट एखादी मॅट वस्तू घ्या, ती प्रकाश शोषून घेते आणि सगळीकडे विखरवते. त्यामुळे त्यावरचा प्रकाश एकदम मऊ, पसरलेला, सॉफ्ट वाटतो. ओके, तर थिअरी तर आता आपल्याला समजली, पण हे कौशल्य प्रत्यक्षात कसं आणायचं, याचा सराव कसा करायचा? आपल्या तिसऱ्या भागात आपण एक अशी सोपी पण इतकी प्रभावी पद्धत पाहणार आहोत, जी चित्रकलेकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलू शकते.
आणि विश्वास ठेवा, ही पद्धत वाटते तितकीच सोपी आहे, पण तिचा परिणाम मात्र जबरदस्त आहे. या व्यायामाला म्हणतात स्मॉल पॅचेस एक्सरसाइज. करायचं काय आहे? एक, कोणतीही इंटरेस्टिंग टेक्स्चर असलेली वस्तू निवडा. दोन, त्या वस्तूचा फक्त एक छोटासा भाग, एक पॅच निवडा. तीन, आता हे महत्वाचं आहे, त्या वस्तूचा पूर्ण आकार विसरून जायचा. आपलं सगळं लक्ष फक्त आणि फक्त त्या छोट्या पॅचमधल्या टेक्स्चरवर केंद्रित करायचं. आणि मग हाच सराव वेगवेगळ्या पृष्ठभागांवर पुन्हा पुन्हा करायचा. यामुळे टेक्स्चरवरचा कंट्रोल आणि समज दोन्ही आपोआप वाढत जाईल. आता आपण तंत्राच्या, टेक्निकच्या पलीकडे जाऊया. आपण पोहोचूया पृष्ठभागाच्या आत्म्यापर्यंत. आपल्या चौथ्या भागात आपण बोलणार आहोत टेक्स्चरमधून भावना कशा व्यक्त करायच्या यावर. कारण टेक्स्चर ही फक्त डोळ्याने पाहण्याची गोष्ट नाहीये, ती मनाने अनुभवण्याची गोष्ट आहे. टेक्स्चर ही फक्त एक दृश्य गोष्ट नाही, तर भावना व्यक्त करण्याचा एक मार्ग आहे. किती सुंदर वाक्य आहे हे. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा की टेक्स्चर आपल्या कलेला एक आवाज देतं. एक असा आवाज जो शब्दांशिवाय थेट पाहणाऱ्याच्या हृदयाशी बोलतो. जसं की एखादं खरबरीत टेक्स्चर, ते शक्ती, सामर्थ्य किंवा कणखरपणाची भावना दाखवू शकतं. आणि याच्या उलट एखादं मऊ, मुलायम टेक्स्चर, ते पाहिल्यावर मनात शांतता, सौम्यता, नाजूकपणाची भावना येते. कलाकार याच भावनिक भाषेचा वापर करतात आपल्या चित्रातून एक खोल संवाद साधण्यासाठी. म्हणून लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट ही आहे की टेक्स्चर म्हणजे फक्त डिझाईन किंवा सजावट नाही, ते संवादाचं, कम्युनिकेशनचं एक खूप शक्तिशाली साधन आहे. त्याचा जाणीवपूर्वक वापर केला तर चित्राचा जो संदेश आहे तो खूप जास्त प्रभावी होतो आणि पाहणाऱ्याचा अनुभवही समृद्ध होतो. तर आता विचार करण्याची वेळ आहे की आपल्या पुढच्या चित्रात आपण टेक्स्चरचा वापर करून कोणती कहाणी सांगणार आहोत, कोणती भावना व्यक्त करणार आहोत? शक्ती की शांतता, आनंद की गूढता? हम्म, कॅनव्हास वाट पाहतोय.